नमस्कार mandali, GR Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर mandali, ladki bahin योजनेबद्दल आपण महत्त्वपूर्ण असे व्हिडिओ घेत असतो, त्याच्याच बद्दल एक असा महत्त्वपूर्ण असा अपडेट घेऊन आलेलो आहे. तर mandali, पाहूयात ladki bahin योजनेबद्दल एक महत्त्वपूर्ण अपडेट. परंतु चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुम्हाला मिळत राहतील. तर mandali, चला पाहूयात संपूर्ण अपडेट. तर तुम्ही इथे थंबनेल तर पाहिलाच असेल, ladki bahin yojana, ladki bahin मे चा अकरावा हप्ता आजपासून पडायला सुरुवात, पंधराशे रुपये जमा झाले, लगेच चेक करा. तर mandali, चला पाहूयात कशा प्रकारे कोणाला पाचशे रुपये जमा झाले तर कोणाला पंधराशे रुपये जमा झालेले. तर mandali, आज आज जे काही पैसे पडायला आहे ते पैसे पडायला सुरुवात झालेली आहे आणि त्या पैसे पडायला सुरुवात झालेले त्याच्यामध्ये काहींना पंधराशे रुपये पडले तर काहींना पाचशे रुपये पडले. तर पाचशे रुपये कोणाला पडलेत आणि पंधराशे रुपये कोणाला पडलेत याचा संपूर्ण आढावा आपण घेणार आहोत. तर mandali, इथे पंधराशे रुपये जे अशा महिला आहेत ज्यांना इतर कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नाही, तर अशा महिलांना पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो आजपासून पडायला सुरुवात झाली आहे. परंतु पाचशे रुपयाचा हप्ता अशा महिला आहेत की ज्यांना याआधी शासकीय योजनेचा म्हणजे कोणाला हजार रुपये, पंधराशे रुपये किंवा दोन हजार रुपये पीएम किसान योजनेचे पैसे भेटत असतील किंवा इतर कसल्या अनुदानाचे पैसे भेटत असतील, अशा महिलांना पाचशे रुपयाचा हप्ता आहे तो हप्ता मिळालेला आहे. त्यामुळे त्या महिलांना पाचशे रुपये मिळाले आहेत, हजार त्यांचे हजार रुपये मायनस करण्यात आलेले आहेत. असे टोटल पंधराशे रुपयाचा हप्ता त्यांना देण्यात आलेला नाही. तर mandali, अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल तो अपडेट तुम्ही पाहिला असेल की लाडकी बहिणींना आजपासून पैसे पडायला सुरुवात झालेली आहे आणि ज्यांचे पैसे पडले नसतील तर आज सव्वीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत ज्या काही महिला बाकी आहेत त्या महिलांचे जे काही अनुदान आहे ते अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर mandali, तुम्ही संपूर्ण अपडेट पाहिला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर नवीन अपडेट पाहण्यासाठी ladki bahin yojana असेल किंवा इतर शासकीय योजना असतील यांचे संपूर्ण अपडेट तुम्हाला घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.